नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची ही दहा वर्षाची N M K one golden सीताफळाची बाग. तर या बागेची छाटणी कधी केलेली आहे त्याचा मी आपल्याला व्हिडिओ पाठवला होता. तर या बागेची छाटणी आम्ही वीस एप्रिलला चालू केलेली होती. ती छाटणी चोवीस एप्रिलला संपली व छाटणी संपल्यानंतर आम्ही अशा बेडवरच काड्या गोळा करून टाकलेल्या मधल्या व याला छाटणीनंतर काड्या गोळा करून झाल्यानंतर अठ्ठावीस तारखेच्या आसपास कीटकनाशक व बुरशीनाशकची फवारणी घेतली. त्यामध्ये साफ पावडर एक ग्रॅम व क्लोरो अर्धा मिली स्टिकर टाकून स्प्रे घेतलेला होता. त्यावेळेस मी घरी नव्हते, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही. तर आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस आहे. तर अशा पद्धतीने ही बाग फुटलेली आहे, आपण पाहू शकता. तर अशा पद्धतीने समोरच्या जे ब्रँचेस आहेत त्याला कळी व फुटवा भरपूर प्रमाणात आलेला आहे. तसेच आम्ही गेल्या वेळेस या प्लॉटमध्ये तीन प्रकारे छाटण्या केलेल्या होत्या. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता जी दाखवत आहे तर ही छाटणी आम्ही गेल्या दोन वर्षापूर्वीची वरची काडी धरलेली होती, त्याची अशा प्रकारे यावर्षी मालकाडी वरची धरलेली आहे. तसेच मध्ये ज्या आमच्या ज्या सात ओळी आहेत तर त्या सात ओळीचा आम्ही भरपूर रिकट घेतलेला होता, जेणेकरून रिकट घेतल्यानंतर काय होईल तर हाताच्या मनगटा एवढी काड्यांचा आम्ही असा रिकट घेतलेला होता. तर हे आपण पाहू शकता याचा व्यास किती आहे. तर अशा पद्धतीने हे पाहू शकता याचा व्यास किती आहे, एवढा आहे. तर याला ज्या मालकाड्या लागल्या याची उंची कंट्रोलमध्ये आहे. तर याला ज्या मालकाड्या वरती लागलेल्या होत्या त्या आम्ही धरलेल्या आहेत व त्या भरपूर मालकाड्या लागल्या होत्या. एका ह्याच्यातून आपण पाहू शकता इथं इथं छाटणी घेतलेली होती गेल्या वर्षी, एक दोन तीन चार पाच आलेल्या, त्यातून हे छोट्या छोट्या भरपूर काड्या आल्या होत्या त्या आम्ही कट करून टाकलेल्या आहेत व याच्या समान अंतरावर पाच काड्या धरलेल्या आहेत. काही ठिकाणी तीन धरलेल्या आहेत, काही ठिकाणी दोन धरलेले आहेत. जसा जसे अंतर असेल तसे धरलेले आहेत. तसेच या बागेला आम्ही पहिले पाणी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दिलेले होते अक्षय तृतीयेला. तर त्या पाण्याबरोबर याला I B A दोन बॉटल दोन ग्रॅमचं, तसेच ह्युमिक एक किलो ड्रिपमधून दिलेले होते. तसेच दुसरे पाणी आम्ही आठ दिवसानंतर, का तर पहिले पाणी भरपूर दिलेले होते, साधारणतः एक सात ते आठ तास पाणी दिलेले होते, जेणेकरून पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढावेत. व दुसरे पाणी आम्ही याला आठ मे दोन हजार पंचवीसला दिलेले, आज दहा मे आहे. तर दुसऱ्या पाण्यावर दुसरे पाणी आम्ही चार ते पाचच तास दिले, जास्त नाही. का तर जास्त पाणी दिले तर बाग फास्ट वाढते. आपल्याला बाग सुरुवातीला दोन तीन पाण्यामध्ये स्लो वाढवायची आहे. तर त्या पाण्याबरोबर आम्ही याला सीवीड, अमिनो फुलविक व मायक्रोन्युट्रिएंट ड्रिपमधून दिलेले. त्या सीवीड या दहा वर्षाची बाग असल्यामुळे सीवीड पाव किलो, अमिनो पाव किलो व फुलविक पाव किलो व मायक्रोन्युट्रिएंट अर्धा किलो अशा पद्धतीने ड्रिपमधून दिलेले आहे. व आज दिनांक दहा तारीख आहे. तर आजची ही कंडिशन आपण पाहू शकता. तरी आता आतापर्यंत छाटणी केल्यानंतर काय काय केले हा व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाहून आपल्या आपल्या बागेत छाटणी केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या बागेचे नियोजन करावे. तर कळीची स्टेज आपण पाहू शकता या बागेला. सुरुवातीचे जे दोन डोळे आहेत तर त्याला अशी पालवी व कळी आहे व पाठीमागं इथे आपण पाहू शकता इथं नुसती कळी आहे, इथे पण नुसती कळी आहे निघालेली. तर यावर्षी व्यवस्थितरित्या बागेची कंडिशन चालू आहे. तरी शेतकऱ्यांनी छाटणी केल्यानंतर वेळोवेळी माझे यूट्यूबवर येणारे व्हिडिओ पाहावेत व त्यानुसार आपल्या बागेचे नियोजन करावे. तर इथं आपण पाहू शकता इथं पण नुसती कळी आहे. ही शेंड्याला फक्त आपण आपल्या बागेचे निरीक्षण करा की सुरुवातीचे जे दोन डोळे आहेत त्याला पालवी व कळी सोबतच येते व पाठीमागचे जे डोळे आहेत त्याला फक्त अशा पद्धतीने कळ्या निघतात. व फुटवा आपण पाहू शकता, फुटवा देखील सुदृढ, सशक्त व चांगला आहे. याची पाने देखील आपण पाहू शकता भरपूर चमकत आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या या दहा वर्षाच्या बागेचे आतापर्यंतचे नियोजन आहे. तरी शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून आपल्या आपल्या बागेचे व्यवस्थितरित्या व्यवस्थापन करावे व इथून पुढे काय करणार आहे त्याचे देखील वेळोवेळी आपल्याला व्हिडिओ पाठवण्यात येतील.